नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की या ठिकाणी कशा प्रकारे गदारोळ चालू आहे अमोल मिटकरी आणि laxmanhake यांचा, आणि महाराष्ट्रातील जनतेला कशा प्रकारे दिशाभूल करण्याचा कार्यक्रम या दोघांचा चालू आहे. laxmanhake यांनी कधी समाजासाठी चळवळ उभी केली आहे का? का सध्या कोणत्याही पक्षाचा ऐकून एखाद्या व्यक्तीवर आरोप करण्याचा प्रयत्न चालू आहे? आणि अमोल मिटकरी साहेबांनी सुद्धा कशा प्रकारे त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करून सध्या बोलण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक कळतंय की सध्या कोणीच धुतल्या तांदळासारखं नाहीये, कोणी कोणाचे आरोप काढायला सध्या तयारच आहे. मग जर एखाद्या व्यक्तीनं भ्रष्टाचार केला असेल, एखाद्या व्यक्तीनं घोटाळा केला असेल, तर मग तो व्यक्ती नेमका सत्तेत काय म्हणून काम करतोय हे सध्या लोकांनी ओळखायला पाहिजे. आणि जर सरकारमधला मेन व्यक्ती जर त्या व्यक्तींना सत्तेत घेत असेल तर मग त्या व्यक्तीची चूक नसताना सत्तेत घेणाऱ्या व्यक्तीची चूक आहे. मग ज्या व्यक्तींना सध्या अजितदादा यांच्यावर आरोप केलेत ते म्हणजे laxmanhake, हे सुद्धा खरंच समाजाच्या चळवळीसाठी काम करणारे व्यक्ती आहेत का? का नेमकं कोणाच्या सांगण्यावरून सध्या आरोप प्रत्यारोप करताय? का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काम करतायत की लोकांचा पाठिंबा मिळाला पाहिजे, त्या लोकांचे मतदान मिळालं पाहिजे म्हणून सध्या एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान मिळवायचं. जसा लोकसभेत कार्यक्रम झाला, जसा विधानसभेत कार्यक्रम झाला, म्हणजे या ठिकाणी भोळ्या भाबड्या जनतेला कुठंतरी वेड्यात काढण्याचं काम चालू आहे. कारण कुठलाही राजकीय व्यक्ती सध्या धुतल्या तांदळासारखा आपल्याला दिसत असेल तर कमेंटद्वारे सांगा. कारण laxmanhake यांनी राजकीय व्यासपीठावरून भाषणे दिली आहेत. राजकीय व्यासपीठावरून भाषणे देत असताना समाजाच्या बाबतीत वक्तव्य केलंय का? नाही, त्यांनी इतर पक्षावर टीका केली आहे. जर एखादा व्यक्ती समाजासाठी लढत असेल तर तो व्यक्ती राजकीय व्यासपीठावर जात नाहीये. त्याचं उदाहरण म्हणजे manojjarangepatil. manojjarange पाटलांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर काम केलं नाहीये, कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा दिला नाहीये, कुठल्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा घेतला नाहीये. ती चळवळ म्हणजे खरोखर सामाजिक चळवळ असते. manojjarange पाटलांनी जो लढा उभा केला ती खरोखर समाजासाठी लढवलेली चळवळ आहे. पण या व्यक्तींनी जे सध्या आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली आहे तर हे 100% जनतेनं ओळखायला पाहिजे की समाजासाठी लढणारा हा व्यक्ती नव्हे. या व्यक्तींनी फक्त त्या व्यक्तीवर आरोप करायचा ठेका घेतलाय का असा प्रत्येक जनतेतून सध्या सूर निघतोय. म्हणून सध्या अमोल मिटकरी यांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केलेत आणि laxmanhake यांनी त्यांच्यावर आरोप केलेत. हे 100% जनतेला माहिती आहे की नेमकं कोण धुतल्या तांदळासारखा आहे.
कारण जे आरोप आहेत ते उघडकीस आहेत, जे भ्रष्टाचार आहे ते उघडकीस आहे, जे घोटाळा आहे ते उघडकीस आहे, अख्ख्या maharashtraला माहिती आहे आणि maharashtraतील सरकारमधील जे महत्त्वाचे व्यक्ती त्यांना सुद्धा माहिती आहे. तरी सुद्धा आपण सत्तेत आहोत हे सुद्धा लोकांना माहिती आहे. मग laxman hake यांनी त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करून नेमकं काय सिद्ध होणार आहे? जर समाजासाठी खरोखर तुम्हाला काहीतरी कळवळ असेल तर तुम्ही समाजातील व्यक्तीसाठी कुठेतरी हक्काची चळवळ उभी करताल, पण एखाद्या व्यक्तीला टीकात्मक किंवा आरोप करून त्या व्यक्तीकडून आपल्याला काय मिळणार आहे? समाजातील व्यक्तींचा विकास करायचा तर समाजातील महत्त्वाच्या योजनांसाठी आपण मागणी केली पाहिजे. कोणावर आरोप करून आपल्या समाजाचा विकास होत नाहीये. समाजावर कुठलाही अन्याय होत असेल तर समाजातील अन्यायासाठी आपण लढा उभा केला पाहिजे, जसा की manojjarange पाटलांनी लढा उभा केलाय. म्हणून आज manojjarange पाटलांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे. आणि त्यात पाहायला गेलं तर laxman hake यांना सध्या माननीय उपमुख्यमंत्री साहेब ajitpawar हे जड भरतील, कारण सध्या पाहायला गेलं त्यांचा गेम वाजवण्याचा प्रयत्न कोणी करणार असेल तर ते सुद्धा व्यक्ती साधे नाहीयेत, ते सत्तेत आहेत आणि सत्तेत असणारे उपमुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब जर सोबत असतील तर या ठिकाणी खरंच आपण एकावर टीकास्त्र सोडणं योग्य आहे का? आणि जर त्यांना उपमुख्यमंत्री प्लस अर्थमंत्री केला असेल तर तो व्यक्ती कोण आहे यांच्यावर तुम्ही आरोप करण्यासाठी पुढे येणार का? हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. म्हणून याच्यातून लोकांनी एकच बोध घ्यायला पाहिजे, हे सध्या आरोप प्रत्यारोप करणारच, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत समाजातील व्यक्तींचं मतदान आपल्या बाजूने घ्यायचंय. म्हणून लोकांना विधानसभेत लोकसभेत वेड्यात काढलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वेड्यात काढण्याचा कार्यक्रम चालू केलाय का? कारण अशा प्रकारचे कार्यक्रम अनेक बाकी आहेत, पण यांनी कार्यक्रम सुरू केले तर आपलेही कार्यक्रम व्हिडिओच्या मार्फत सुरूच राहतील. कारण लोकांना जर कोणी वेड्यात काढत असेल तर आपण लोकांच्या बाजूने उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली जबाबदारी आहे. म्हणून या व्हिडिओच्या मार्फत प्रत्येक व्यक्तीने एक बोध घेतला पाहिजे की या लोकांना फक्त पाहिजे ती म्हणजे सत्ता आणि लोक गेले चुलीत. म्हणून या लोकांचा मतासाठी वापर करणार असतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांनी विचार करून मत दिलं पाहिजे की कोणता व्यक्ती स्वच्छ आणि निर्मळ आणि स्वतः प्लस या लोकांचा विचार करणारा असावा, नाहीतर स्वतःचा खिसा भरणारा नसावा. समाजातील व्यक्तींच्या विकासाचे मुद्दे मांडणारा असावा, समाजातील व्यक्तींच्या हिताचा विचार करणारा असावा, न की स्वतःचे खिसे भरणारा असावा. म्हणून या लोकांपासून जरासं विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. आपल्याला वाटतं हा व्यक्ती समाजासाठी काम करतोय, समाजातील व्यक्तीसाठी लढा लढवतोय, पण आपल्याला अंधारातून कळालं पाहिजे या लोकांनी नेमका कोणता गेम केलाय, कोणाकडून काय घेतलंय आणि त्या घेतल्याच्या प्रत्ययामध्ये कोणावर सध्या आरोप चालू आहेत आणि हे आरोप खरंच योग्य असतील तर जनतेला माहिती आहे, जनतेनं सगळं पाहिलं आहे.
म्हणून या लोकांपासून थोडं सावध राहा, कारण हे खरोखर सामाजिक चळवळीचे व्यक्ती आहेत का, का फक्त दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, याच्यावर थोडी सावधगिरी बाळगा. हेच सांगण्यासाठी तुम्हाला समोर आलोय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.